हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि <clears throat> आज चाललो परत फणसाच्या वावरात. तर तिथे गेल्यावर तुम्हाला फणस दाखीनच केवढे झालेत. आता बऱ्याच दिवसातून चक्कर मारून राहिले तर एखाद्या वेळेस भरपूर खूप मोठे झालेले, मोठे मोठे झालेले असते. आता काय बघितले नाही, पण तुम्हाला तिथं गेल्यावर नक्कीच दाखीन. तर त्याआधी जायचं आहे आपल्याला आपल्या घरच्या वावरात चक्कर मारायला. तर नेमकं घरच्या वावरात कशाला चक्कर मारायची हे बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि <clears throat> काम आता बाकीचं आवरलं आहे, घरातलं सगळं काम आवरलं आहे. आता तिकडंच निघायचं. एक तर आहे ना, काय झालं आहे मला तेच मला कळत नाही, नेमकं कशामुळं होतं आहे. एक दोन दिवस, 7-8 दिवस चांगले असले का लगेच तब्येत कुठंतरी काहीतरी होतच, तब्येतीला बिघडते तब्येत. तसंच झालं काल पण माझ्यासोबत. तर <clears throat> मला रात्री खूप थंडी ताप पण ते आलं होतं. आणि आज कामाला नाही जायचं असं ठरवलं होतं, पण जावं लागणार आहे. तर ते कशामुळं जावं लागणार आहे हे नाही सांगू शकत मी तुम्हाला, कारण जावं तर लागणारच आहे की नाही. तर तुम्ही म्हणता ताई घरचं घरी शेती आहे, घरी पण काम आहे, तरी पण मग का बरं जावं लागतंय? तर असंच असतं ते. जर समजा आपण एखाद्या वेळेस गेलो आणि मधीच त्यांना सोडून द्यायचं म्हणलं ते जमत नसतं, कारण काम धरलेलं कधी पण पुरं करायची ही मला सवयच आहे. आणि त्यांना पण थोड्या बाया पण नाही आणि जावं लागेल तिथं कामाला, म्हणून आज बळच चाललेले आहे. जर आज पण तब्येत बिघडलीच तर संध्याकाळी, तर मग एखाद्या वेळेस उद्या नाही जायचे. आणि उद्या सण पण आहे, हा ब्लॉग तुम्हाला उद्याच पडेल, <clears throat> होळीचाच पडणार आहे. मग म्हणलं चला आवरते आता, आवरले बाकीचं. एक तर सकाळ सकाळ उठल्यापासून आहे ना थोडं असं डोकं पिकं पॅक झालेलं आहे, त्याच्यामुळं कामं सुधरं नाही. तर चला मग येऊ आधी वावरातून चक्कर मारून. आणि इकडं काम असल्यामुळे ना वावराच्या साईडला काम नसल्यामुळं सारखं सारखं तिकडं जाणं होत नाही ना, तर मग चक्कर मारायला जावंच लागतं. तर मी आता जाणार आहे आपल्या मैनावरच जाऊन टपकन मागं येते, कारण कामाच्या टायमापोत मागं आलं पाहिजे आहे की नाही. तर चला मग भेटू पुढं, ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर फायनली आले वावरात आणि वावरात आले कोणच्या बघा तुम्ही गव्हाच्या आणि ऊसाच्या. तर याच्यासाठी आलते की गहू वाळला की नाही बघायला. तर तुम्हाला याच्यात दिसतोय की नाही काय माहिती, कारण हे असते ऊन आहे ना त्याच्यामुळं. <clears throat> तर हे बघा गहू काही हिरवाच आहे वांब्यातल्या, काही वाळलेला आहे, काही हिरवा आहे.
त्याच्यामुळं नाही काढता येणार. अजून 7-8 दिवस तरी टाईम आहे. दम्मा दम्माने काढावं लागणार आहे. नाही काढण्यात उपयोग. मला वाटलं आला असला काढायला तर घ्यावं काढून, पण वांबे अजून हिरव्याच्यात. ओंबी लय भारी आहे, मोठाला असं हे गहू. काय हो? हा आ कोण म्हणलं? कोण म्हणलं? कोण म्हणलं दवाखान्यात जायचं? कोण म्हणलं दवाखान्यात जायचं? नाही नाही, तुमचं आवरलं का? आवरलं का? भाऊ म्हणले अगोदर तुम्हाला नेऊन सोडितो. असं आहे. बर. तर ओंबी चोळी, ओंबीत गहू किती निघले भारी बघा, किती मस्त गहू निघले. गहू भारी आहे, पण आता आहे अजून 7-8 दिवस टाईम काढायला, काढावंच लागणार आहे दम्मा दम्मानी. हो, गवत पण भरपूर झालेलं आहे. आणि गहू होय हो, गहू तर अजून किती काय हिरवा आहे, तुम्ही म्हण काढून काढू.
बरं, काढा दोन चार वाजले.
ह्यो पहा अजून सगळे त्यातले 2-2 4-4 वांबे. आता पाणी नका देऊ, ताणलं तर ताणू द्या थोडा ऊस, चट ताणून निघन. हे खुरपून गवत घ्यावं लागन हे सगळं.
गायला न्यायचंय ना आता, हे पोच परत येणार मी.
हे किती काच वाला गहू आहे, कसा काढून न्यायचा?
बरं राहू दे, आता मला गवत न्यायचंय आणि मग नंतर येणार मी परत.
इकडे किती हिरा आहे एका, तुम्हाला कळत नाही काय गहू काढायला आला का नाही आला? मला म्हणते तू पाय तू पाय.
बरं राहू दे, काय काढा नंतर कुठं काय म्हणलो मी.
ते घास कापी ते तिथं. मला म्हणलं तू जाय सकाळी, म्हणले गहू बघायला, गहू काढायला आला का नाही बघन काढ. आता हे एवढा हिरवा गहू त्यांना कळा नाही. हे पा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवू का? बघा किती हिरवा आहे गहू. हे बा, एवढा हिरवट गहू काढलं, सगळं हिरवं हिरवच हे होईन, हिरवाच गहू होईन त्याच्यात. त्याचा काय उपयोग होईन? त्याला चांगलं वाळून द्यावं लागणार आहे, तवा काढावं लागणार आहे. काढायला तरी काय सऱ्या सऱ्याच आहेत, ऊसातल्याच आहे. ऊसाच्या दोन्ही साईडने इकून एक इकून एक बाजून इकून एक बाजू लावली आहे. काढायला काय लय जड नाही जाणार, पण अजून टाईम आहे त्याला, आहे का नाही हो?
कांदे बघून येऊ काय? आलेच वावरात तर चला मग आता कांदे बघून येते कसे केत. तर कांदा बघा हे असं आहे, लागलाय काही पोसायला, काही याला चांगला धोरणाला लागलाय. हे पहा, चांगली गाठ केली कांद्याने खाली.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज सण आहे शिमग्याचा. आज सगळ्यांची धावपळ चालू असणार आहे का नाही, स्वयंपाक करायचा, पुरणपोळ्या हे ते. पण आमच्या इथं आहे ना स्वयंपाक पुरणपोळी करते तर पण तळीत नाहीत काही. ऊसाचं पान लागलं इथं, लय आग होऊ राहिली. तळण नाही करीत कारण आम्ही मढीच्या ताना देवस्थानाच्या याच्यात एरियात येतो ना, त्याच्यामुळं. दाताला काय लागले का ना, त्याच्यामुळं आम्ही तळीत नाही, फक्त पोळ्या आणि ते पोळ्या आणि आमटी भातच करतो. मग म्हणलं जाऊ द्या, थोडा स्वयंपाक आहे. तर सकाळी घरी तर आवरलं होतं सगळं, म्हणजे सारून सुरून रांगोळी ते काढलं होतं. आता म्हणजे थोड्या वेळच खुरपणार आहे. इथं लसूण होता या सऱ्यांनी लावलेला, तुम्ही तर पाहिलाच होता. आणि गवतानी गच भरलं आहे, तर म्हणलं चला थोड्या वेळ खुरपू. मग <clears throat> एकदा ऊन झाल्यावर मग खुरपू वाटणार नाही, घरी तर जावंच लागणार आहे सणामुळं. दुपारून येताना यायचं. म्हणलं चला सकाळ सकाळ आवरलं ना, कटाळा करण्यापेक्षा घ्यावा खुरपून. तर आले इथं खुरपायला आणि खुरपले दोन साऱ्या. तर तुम्हाला झालेल्या साऱ्या दाखवू का कशा झाल्या? तर बघा किती गवत नेलं, दोन्ही साऱ्या एका सरीत टाकले आणि राहिलेल्या साऱ्या बघा कशा किती फुल भरले आहेत. है का? येऊ मुंग्या यांगल्या पायावर माया. लाल मुंग्या चावल्या की लई आग होती. इतके गच भरलेले आता. कुठं कुठं मुंग्या येऊन राहिल्यात पायावर. कुठे काय माहीत मुंग्याचं धावसं काय दिसाना. लय मुंग्या यांगल्या, आग होऊ राहिली. या लाल मुंग्या चावल्या ना तर लय आग होती पायाची. तर आता एवढी सरी नेते त्या तिथपर्यंत, अर्ध्यातच नेलेले आता तिथपर्यंत नेते. मग इकडं तर गहूचे तुम्हाला माहिती आहे, गव्हाचे आहेत का एवढं गवत नाही, मोठलं मोठलं गवत आहे, ते काढू चालता चालता एखाद्या दिवशी. तर चला मग घेते खुरपून. ऊन व्हायला लागले, कारण उन्हाचं लय वेळ थांबूश नाही वाटत इथं. मग कधी घरी जाईन आणि कधी नाही होतं. आता ह्या सरीला काय लय गवत नाही, त्याच्यामुळे हे पटकन जाणार आहे. आणि तिकडून येताना पण पटकन येणार आहे ती पण, तिच्यात एवढं गवत नाही. लय ऊन झाले भो, उन्हाच्या ऊन काही करूशी वाटेना. 2-3 साऱ्या खुरपल्या आणि आले घरी. तर घरी आता बाकी सकाळी सगळं असं काम आवरलं होतं. पाहू आता दुपारून थोड्या वेळ स्वयंपाकाला तर किती वेळ लागतो आहे का नाही, तर करता येईन स्वयंपाक पण जाईन. आता ऊन उतरले थोड्या वेळ 3च्या नंतर आले घरी आत्ताच. आणि घर बघा सारून घेतलेलं, वल्लच याचं नाही दिसणार, वल्ल म्हणजे सुकले पण सारून घेतलं होतं सकाळी. आणि बाहेर पण <clears throat> तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथं सडा सारून केलं सकाळी, तिकडल्या वटर केलं, इथं तुळशीपाशी केलं, सगळीकडे सारून बिरून झालं. आणि आज होळी तर बघा कसं हे होऊ राहिले, ऊन चमकू राहिले. कारण म्हणतात ना थंडी होळीत पडते आणि ऊन सुरू होतं, गरमट सुरू होतं. तर लगेच शिमग्याच्या दिवसापासूनच त्याचा असर दाखवायला सुरू करतं. तर झाला त्याचा असर सुरू. अजून मी हातपाय नाही धुतले, म्हणजे आले न इतकं ऊन लागलं, इतकं गरम होऊ राहिलं, घरात बी सारल्यामुळं गरम वाफ येऊ राहिली. बसले, चला आता तुमच्याशी गप्पा मारते म्हणलं थोड्या वेळ. चला आता आवरीते, जेवण करते, तोंडात पळ धुवून, घाम आला होता लय. तर मैत्रिणींनो, होळी पेटायला उशीर झाला पण होळी पेटून झाली आपली. तर बघा आता अंधारात एवढं काही व्यवस्थित दिसणार नाही. रांगोळी बिंगोळी काढून व्यवस्थित केले, पण ती का आता व्यवस्थित तुम्हाला दिसणार नाही. आणि घरात चाललेला आहे स्वयंपाकाची तयारी, म्हणजे निम्मा अर्धा झाला आहे आणि निम्मा अर्धा अजून करायचा आहे. तर चला मग भेटू उद्या, आहे की नाही. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसले केलं तर करा. तोपर्यंत बाय. आणि तुम्ही म्हणताल की समजा आज बी हे असून सण असून हाय याचा आवाज देते, पण त्याला विलाज नाही. कारण शेतात शेतकरी म्हणल्यावर आहे ना, आपल्या स्वतःसाठी आपल्याकडे वेळच नसतो. 5 वाजेपर्यंत खुरपलं, नंतर शेळ्या वळल्या, थोड्या वेळ सोडल्या होत्या. तुमच्या माहितीसाठी सांगते, नाहीतर म्हणता हे तर तुमचं रोजचंच आहे. हा, पण आज पण तेच काम होतं. आणि मग हे गेलते बाजारला, तर मला काय स्वतः आवरायला काही वेळ भेटला नाही. म्हणलं चला आता डायरेक्ट होळी पेटू आणि नैवेद्य बिवेद्य ठेवला करून आधी. आणि आता गरम गरम थोड्याशा पोळ्या राहिल्या, तेवढ्या पोळ्या करते. चला मग बाय.